हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त ना? मस्तच राहा. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो. माझी चालू आहे इथं स्वयंपाकाची तयारी. तर चपात्या वगैरे झाल्या आणि भात पण बनवला आणि इथं टाकते मी राजमा शिजायला टाकणार आहे. तर इथं 250 ग्राम राजमा आहे, रात्रभर भिजायला ठेवला होता. आता याच्यामध्ये अर्धा छोटा चमचा हळद आणि अर्धा चमचा मीठ टाकले शिजण्यासाठी. तर याला कुकरला आपल्याला 5 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. राजमा शिजायला थोडासा वेळ जास्तच लागतो, पण कुकरमध्ये एकदम छान नरम होतो 5 शिट्ट्यामध्ये. आणि माझी चालू आहे इथं तयारी. तर यांना जायचं आहे यांच्या आत्याला नाटी घेऊन. तर खूप दिवसाचं जायचं होतं, पण त्यांच्या मुलीचा सासरा वारला तर त्या तिकडं होत्या, त्याच्यामुळे काही जाऊ शकले नाही. मी काही जाणार नाही आहे, ते एकटेच जाणार आहे फक्त. आणि त्यांचं खायचं वगैरे अगोदरच आणून ठेवलं होतं, तुम्हाला दाखवतेच. हे आहे रव्याचे लाडू आणि हे अनारसे. तर अनारसे अगोदरच करून ठेवलेले होते, रव्याचे लाडू आत्ताच केले. आणि ही शेव आणि इथं काजू बदाम वगैरे आणले होते अर्धा अर्धा किलो. आणि हे गुलाबजांबूळ आणि इकडं सोनपापडीचा पुडा आणि ही पेंड खजूर आहे आणि एक पिस्त्याचं पॉकेट आहे. दिवाळीचं होतं सगळं घरामध्ये केलेलं, पण आता हे पूर्ण रेडीमेड आणावं लागलं. तसं मी माहेरी गेले आणि नंतर आले तर त्यांचं हे असं झालं, मग त्या पण मुलीकडे जाऊन बसल्या आणि हे मध्येच राहिलं होतं मग पूर्ण. आणि माझं कसं आहे, करायचं म्हटलं तर एकदम मनाभावातून करायचं, नाहीतर नाही केलेलं बरं. असं पूर्ण पॅक करून दिलं तर मग सांडणार वगैरे नाही ते खाली. आणि पूर्ण मी असं कॅरी बॅगमध्ये पॅक करून दिलेलं आहे. आणि हे बघा, पिशवीमध्ये टाकले 2 गोटे. तर माझ्या सासूबाईचं म्हणणं आहे, कुठं लांब जर तळीव पदार्थ द्यायचे तर त्याच्यामध्ये गोटे टाकून द्यायचे, तसं द्यायचं नाही. आता मार्गशीर्ष महिना पण चालू झाला आहे. मार्गशीर्षचे गुरुवार चालू होतील आता 5 तारखेपासून. मला ते पण सामान बघावं लागेल, सगळं व्यवस्थित आहे किंवा नाही ते. तसंही मी सगळं सामान एका पेटीमध्ये ठेवलेलं आहे, पण तरी पण बघावं लागेल. आपण दिवाळीच्या वेळेस साफसफाई वगैरे करतो तेव्हा सामानाची दनापट होते, तर त्यातलं काही तुटलं वगैरे तर नाही. कसं आहे, ऐन वेळेवर काही प्रॉब्लेम यायला नको. आता माझं हे सामान पूर्ण बांधून झालं आहे, आता सगळं व्यवस्थित ठेवून दिलं मी. आता फक्त तेवढी ती कपाटामध्ये नाटी आहे ती घेऊन येते. आणि अगोदर मी तुम्हाला ती नाटी दाखवली होती, ती मी वापस केली आणि दुसरी घेऊन आले आणि त्याच दुकानातून आणली मी. तर कलर वगैरे सेम आणला आहे. आणि पहिलं ती 1400 रुपयाची नाटी होती आणि आता ही 3100 रुपयाची नाटी आहे. आणि पहिलं ती मला अजिबात आवडली नव्हती, तर माझ्या डोक्यातच बसली होती ती वापस करायचं म्हणून. आणि मला माझ्या मामीचं पण मन नाही दुखवता आलं, त्याच्यामुळे घेऊन आले होते मी ती.
इकडं आपला राजमा पण शिजला आहे. आता मी मसाल्याची तयारी करते. तर 2 चमचे इथं धने टाकले आणि त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकले, थोडंसं तेल टाकलं आहे, त्याच्यामध्ये छान असं भाजून घेऊया. तर इथं आता हे भाजलं आहे, काढून घेते. आणि याच्यामध्ये 2 मीडियम साईजचे कांदे टाकले मी. तर याला पण आपल्याला छान असं गोल्डन कलर येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तुम्ही जर एकदा या मसाल्यामध्ये राजम्याची भाजी करून जर बघितली तर याच पद्धतीनं तुम्ही बनवून खासाल, इतकी छान लागते. याच्यामध्ये एक हिरवी मिरची टाकली आहे आणि 2 टमॅटो बारीक कट करून घेतलेले, तर एकदम पिकलेले घ्यायचे टमॅटो. याला पण छान असं परतून घेतलं आहे. आता याच्यामध्ये 8 लसणाच्या पाकळ्या आणि थोडीशी अद्रक टाकली आहे. आता याला थंड झाल्यावरती आपण वाटून घेऊया आणि या असंच वाटायचं आहे आपल्याला, याच्यामध्ये कोथिंबीर वगैरे काहीच वाटायचं नाही. आता आपण घेऊया भाजी बनवायला तेल. तेल तुम्ही कमी जास्त करू शकता तुमच्या आवडीनुसार. आणि 4 मिरे घेतले, 4 लवंगा घेतल्या, एक दालचिनीचा तुकडा घेतला आहे मी आणि याला छान असं परतून घेतला अगोदर. आता याच्यामध्ये मसाला आणि याच्यामध्ये मी बिलकुल पाण्याचा वापर नाही केला मसाला वाटताना. तेल सुटेपर्यंत मसाला परतून घ्यायचा आहे. आणि इथं फक्त माझी भाजीच राहिली होती, तर चपात्या आणि भात अगोदरच बनवून घेतला होता मी. भात आणि राजम्याचं कॉम्बिनेशन खूप छान आहे. राजमा बनवल्यावरती आम्हाला दोघाला भातच पाहिजे आणि सासूबाईला आणि यांना चपात्या लागतात, कारण की त्यांना शुगर असल्यामुळे त्यांना काही भात चालत नाही खायला. पहिलं आमच्या घरी काही कोणी राजमा खात नव्हतं, पण 1-2 वेळेस बनवला होता आणि सगळ्यांना आवडला. तेव्हापासून आता सुरुवात झाली आहे राजमा बनवायला. तर इथं बघा छान तेल सुटले आपल्या मसाल्याला. आता याच्यामध्ये आपण पावडर मसाले टाकून देऊ. तर लाल तिखट घेतलं आहे मी 2 चमचे आणि 1 चमचा किचन किंग मसाला आणि अर्धा चमचा चिकन मसाला घेतला आहे आणि परत अर्धा छोटा चमचा हळद टाकली आहे मी आणि अर्धा छोटा चमचा शिजवताना पण यूज केली होती. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. माझं मिरची पावडर जास्त तिखट नसल्यामुळे मी 2 चमचे यूज केलं आहे. आता तुम्हाला कितपत घट्ट किंवा पातळ हवी त्यानुसार कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून घ्यायची. पण शिजल्यावरती खूप घट्ट होते ही भाजी, त्यासाठी अगोदरच थोडंसं पाणी जास्त टाकायचं. भाजी थंड झाल्यावरती पण खूप घट्ट होते. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ, तुमच्याकडं कस्तुरी मेथी असेल तर टाका हातावरती चुरा करून अर्धा चमचा. आणि हे बघा अशा प्रकारची कन्सिस्टन्सी ठेवली मी. इथं रेडी झाली आपली भाजी. आणि ही भाजी तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा. एकदा बनवल्यावरती प्रत्येक वेळेस अशाच पद्धतीनं बनवून खाल. आता याच्यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर टाकते बारीक कट करून. हे बघा अशी झाली आपली राजम्याची भाजी.
आरामात जा बरं.
आता त्यांना वाटी लावून दिलं आणि इथं मला दिसले 2 जाम पिकलेले एकदम, तर त्याला मी तोडून घेते. हे बघा किती छान पिकले. समोर पण असे पिवळे पिवळे झाले, तर एखादा मुलगा बघावा लागन समोरचे तोडायला. आता मी देवीचा मुकुट वगैरे बघते व्यवस्थित आहे किंवा नाही ते. आणि 5 वर्षाचा मुकुट आहे हा, तुम्हाला दाखवतेच मी.
याच्यामध्येच ठेवलेलं आहे मी वस्त्र वगैरे. हे बघा लाल कलरचा आहे हा. बघा आपला मुकुट काहीच नाही झालंय, तरी पण साफसफाई करताना माझ्याकडून वरतून पडला होता, पण जशाचा तसाच आहे. हे बघा, आणि असं बॉक्समध्ये ठेवत असते मी. इथं देवीची नथ वगैरे आहे, हे बघा, आणि याच्यामध्येच ठेवून दिली आहे. आणि हे देवीची इथं दागिने, हे मणिमंगळसूत्र तुम्हाला दाखवेनच मी पूजा केल्यावरती. चला तर आता हे ठेवून देते मी.
5 वर्षापूर्वीचा मुकुट आहे हा आणि जशाचा तसाच आहे. आपण कोणतंही सामान असं व्यवस्थित ठेवून दिलं पॅक करून तर छान राहतं ते. चला तर आता व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. तर आपण भेटूया एक छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.